SSM news, सदैव जनतेच्या हितासाठी.
सध्या आपण देवराष्ट्रे गटामध्ये आलेलो आहे. या ठिकाणी काँग्रेसचा जोरदार प्रचार सुरू आहे. आपल्यासोबत स्वप्नाली ताई आहेत. ताई नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही प्रचाराच्या निमित्ताने फिरताय, तर महिलांचा प्रतिसाद कसा आहे?
महिलांचा प्रतिसाद खूपच सुंदर आहे आणि महिलाच नाही तर युवकांचा पण प्रतिसाद खूप सुंदर मिळतो आहे. दिग्विजय भैया जे आहेत ते आपलेच डॉक्टर पतंगराव कदम साहेब, मोहनदादा कदम ह्यांच्या आशीर्वादाने आणि बाळासाहेब आणि शांताराम बापू कदम ह्यांच्या मार्गदर्शनाखाली दिग्विजय कदम हे सगळीकडे घर टू घर फिरतायत, सगळ्यांशी संवाद साधतायत आणि आज फक्त महिलाच नाही तर युवकसुद्धा त्यांच्या पाठीशी आहेत. त्यामुळे ह्याचा आम्हा सर्वांनाच खूप आनंद आहे.
या ठिकाणी आता आपण पाहिलं तर बऱ्याच ठिकाणी महिलांना उमेदवारी मिळाली आहे आणि यामुळे त्यांना एक बाहेर पडण्याची संधी मिळते, याकडे कसं पाहताय?
ही संधी खरं चांगलीच आहे महिलांसाठी आणि ही बाळासाहेबांनी सुद्धा ह्या संधीचं खूप चांगला हे केलं, उपयोग केलेला आहे. इथे आज देवराष्ट्र गटातल्या ज्या उमेदवार आहेत, आज त्यासुद्धा घर टू घर फिरता आहेत. गावडेताई, त्यांनासुद्धा प्रतिसाद खूप सुंदर मिळतो आहे आणि आज पलूस कडेगाव ह्या तालुक्यात फक्त 4 जिल्हा परिषद आणि 8 पंचायत समिती हे 12च्या 12 आमच्याच काँग्रेसच्याच येतील.
विजयाची खात्री वाटते?
नक्कीच विजय होईल.
<laughs> आपल्यासोबत माजी जिल्हा परिषद अध्यक्षा मालनताई मोहिते आहेत. ताई नमस्कार.
नमस्कार.
कशा पद्धतीनं प्रचार सुरू आहे?
प्रचार आमचा जोरदार चालू आहे आणि मगाशीच आमचा महिलांचा कार्यक्रम झाला. तर ही निवडणूक, हे इलेक्शन आम्ही महिलांनी ताब्यात घेतले, महिलांनी हातात घेतले, त्यामुळं कुठलीही शंका नाही. कारण महिला ज्या पद्धतीनं घर सांभाळते त्या पद्धतीनं तिचा वार्ड म्हणा, तिचं गाव म्हणा, निश्चित पद्धतीनं आम्ही एक रूपानं हाताच्या पाठीमागं निश्चितपणानं राहू. मला इथं सांगावंसं वाटतंय की हा खोरा म्हणजे माननीय आपले पतंगराव कदम साहेब आणि मोहन शेठ दादा यांचा हा बालेकिल्ला आहे पूर्वीपासूनचा. आणि ह्या विभागात नेहमीच जिल्हा परिषद ही एक नंबर राहिलेली आहे, पंचायत समिती एक नंबर राहिलेली आहे. त्यामुळे इथं कुठलीही अडचण नाही. आम्ही एक दिलानं एकजुटीनं ही निवडणूक लढवणार आहोत आणि प्रचंड मतानं आमचे दिग्विजय भैया तसेच जिल्हा परिषद उमेदवार हे निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे. हा चंग आमच्या सर्व महिलांनी बांधलेला आहे, त्यामुळं हे इलेक्शन आम्ही महिलांनी हातात घेतलेलं आहे, त्यामुळं विजय हा आमचाच आहे.
लाडक्या बहीण योजनेचा काय या ठिकाणी परिणाम दिसून येईल?
नाही नाही, काही नाही, अजिबात नाही. कारण लाडकी बहीण योजना ही आत्ता आली. लाडकी बहीण योजना पूर्वीपासून ही साहेबांची आहे. साहेबांनी विकासाची गंगा इथं आणलेली आहे. मग पाण्याचे प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, STचे प्रश्न असतील, असं सर्व सुविधा ह्या साहेबांनी आणि बाळासाहेबांनी या विभागात आणलेल्या आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणीचा इथं कसलाही कुठलाही परिणाम होणार नाही. आमच्या महिला कुठल्याही भूलथापांना बळी जात नाहीत, पडणार नाहीत, ही मला खात्री आहे.
ताई नमस्ते.
नमस्कार.
प्रचाराच्या निमित्ताने फिरताय, काय वाटतंय?
प्रचार आमचा अतिशय सुंदर आणि खूप छान चालला आहे आणि आमचे स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब आणि मोहनराव दादा कदम हे आणि त्यांचे सुपुत्र शांताराम बापू कदम, तसेच साहेबांचे सुपुत्र विश्वजित दादा कदम बाळासाहेब, त्यांचीच आता ही तिसरी पिढी आमचे दिग्विजय भैया कदम हे काँग्रेस पक्षाचे आहे, नेतृत्व करतायत पहिल्यापासूनच. आणि आता आम्ही सर्व महिलांनी अशी एक गट निर्माण केलेला आहे की आमचे भैया 100% नव्हे तर 2000% निवडून येणारच आहेत, कारण आम्ही सगळ्या महिलांनी सगळ्या त्यांच्या त्यांच्या पाठीशी आहोत. आणि त्यांनी जी ह्या भागात कामं केलेली आहेत साहेबांनी, परत बाळासाहेबांनी, हे आता मी म्हणजे सांगायला नको, कारण सगळ्यांना माहीतच आहे. त्यांनी जी इथं पाण्याची गंगा आणलेली आहे त्याच्यामुळे आज कितीतरी कुटुंब इथं म्हणजे जगतायत त्यांच्या जीवावरती. त्यांचं खूप खूप मोठं आहे ना योगदान ह्या म्हणजे आमच्या चिंचणी भागात मिळालेलं आहे. आणि साहेबांनी खूप शिक्षणाची गंगा आणली, परत तसंच कारखाने उभा केले, हॉस्पिटलं उभा केली, अशी कितीतरी तरुण पिढी इथं आज कार्यरत आहे. तसेच आमच्या स्वप्नालीताई, वैशालताई यांचा कायम सहभाग महिलांसाठी अतिशय उत्कृष्ट असतो. वैशालीताईंनी तर गावागावात फिरून सगळ्या महिलांना अगदी एकत्र करून अगदी एक गटीनं, कधीही कुणाची नाराजी नाही किंवा कधीही कुणाला आधी ते असं म्हणजे बोलणं नाही, खूप छान त्यांचा स्वभाव. तसंच आता भैयाही आणि स्वप्नालीताई तरी काय अगदी ह्यांच्या आमच्या सगळ्यांमध्ये अगदी आमच्यातल्याच आहेत असं त्यांनी असं कधी वाटलेलं नाही की बाबा मी अशी आहे म्हणजे मोठी आहे काय, असं काही कधीही त्यांना वाटलेलं नाही. कायम ते आमच्याबरोबर राहिलेले आहेत आणि आम्हाला त्यांचा खूप अभिमान आहे, स्वप्नालीताईंचा, वैशालताईंचा. आपण आणि आम्ही सर्वांनी असं ठरवलेलं आहे की आमचे जे हे उमेदवार आहेत हे खरोखर अगदी एकनिष्ठ आहेत आणि त्यांनी सगळ्यांच्या सुखदुःखात साथ केलेली आहे आणि त्यांनी कायम अशीच आम्हाला साथ करणार ह्याची आम्हाला पूर्णपणे गॅरंटी आहे. आणि हे 100% नव्हे तर 2000% निवडून येणार, एवढंच मी बोलते आणि मी थांबते.
या ठिकाणी केलेल्या विकास कामांमुळे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे सर्वच उमेदवार हे निवडून येतील असा विश्वास स्वप्नालीताई विश्वजित कदम यांनी व्यक्त केला आहे.